आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
साहेब, आणखी किती कुत्र्यांना संधी देणार निष्पाप बालकांचे लचके तोडण्याची, त्यांचा जीव घेण्याची? ऐकताय ना जिल्हाधिकारी साहेब, आम्हाला माहीत आहे हे काम तुमचं नाही, महापालिकेचं आहे. परंतु महापालिका जर हे काम करत नसेल तर त्यांचे काम देखील तुमचंच आहे, कारण तुम्ही या जिल्ह्याचे मालक आहात, जिल्हाधिकारी आहात. तुमच्या दुर्लक्षामुळे आज एका आठ वर्षाच्या मुलीचे मोकाट कुत्र्यांनी लचके तोडले आणि तिचा जीवही घेतला आहे. ही परिस्थिती शहरात सर्वत्रच आहे. अशी परिस्थिती तुम्हाला माहीत नाही असं नाही, कारण दिनांक बावीस एप्रिल रोजी ई डी टी व्ही न्यूजने जालना शहरातील ही परिस्थिती तुमच्या लक्षात आणून दिलेली होती आणि त्याविषयी तुम्ही काय म्हणाला होतात हेही आता आपण पाहूयात. शिवजयंतीला तुम्ही पहाटेच नगर प्रदक्षिणा केली होती आणि जालन्यातील रस्ते अतिक्रमणांची पाहणी केली होती. तशाच पद्धतीचे रात्रीचे नगर प्रदक्षिणा कधी करणार आहात? कारण रस्त्यावरचे मोकाट कुत्रे, अतिक्रमण, अस्वच्छता याविषयीचे दिवसेंदिवस समस्या वाढत चाललेली आहे.
तर आपण म्हणल्याप्रमाणे विचार नक्कीच करू. इव्हनिंगला देखील, सायंकाळी देखील बाकीच्यांनाही सोबत घेऊन, पोलीस असेल, प्रशासन असेल, ट्रॅफिक असेल, त्यांनाही सोबत घेऊन सायंकाळची प्रदक्षिणा करू.
Thank you sir.
शहरामध्ये.
ऐकलत ना, रस्त्यात विजेचे खांब आहेत, मनपा तुमचं, बायपासवर अंधार, महामार्गावाले तुमचं, निकृष्ट दर्जाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम तुमचं, शहरातील वाहतूक समस्या, वाहतूक शाखा तुमचं, जिल्ह्यात बनावट जन्ममृत्यू प्रमाणपत्रांच्या शोध मोहिमेचं काम तहसीलदार तुमचं. मग यांच्या हे सर्वजण जर तुमचं तर मग यांच्यावर नियंत्रण ठेवणार कोण? काय कारण आहे की यांच्यावर तुम्ही जर वेळीच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला असता तर आज ही वेळ आली नसती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला आपण शहरातून प्रभात फेरी काढली होती, त्याचं काय फलित झालं? परंतु आता एकदा रात्री देखील फेरी मारा म्हणजे तुम्हाला या कुत्र्यांची दहशत, रस्त्यावरील अंधार आणि रस्त्याच्या मधोमध असलेल्या खांबांमुळे झालेले अपघात पाहायला मिळतील. हे सर्व जोपर्यंत तुम्ही रात्री बाहेर पडणार नाहीत तोपर्यंत पाहायला मिळणार नाही, कारण तुम्ही गावाच्या बाहेर राहता, उजेडात येता आणि उजेडातच घरी परत जाता. त्यामुळे या अशा घटनांची दाहकता, या अशा समस्या जोपर्यंत तुम्ही सामान्य माणसांपर्यंत पोहोचणार नाहीत तोपर्यंत त्या तुम्हाला जाणवणारच नाहीत. जालना शहरातील कुत्र्यांची ही दाहकता पहा.
सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.